नमस्कार. ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी तू जरा शांततेने घे, मला कळतंय जानकी, सगळं काही समजतंय, पण जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याकडे काही पुरावे नाहीत. तेव्हा लगेच जानकी बोलते, असं कसं काय बोलू शकता ऋषिकेश तुम्ही, तुम्हाला सगळं काही समजतंय. ऋषिकेश, आपल्याकडे खूप मोठा पुरावा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि तो पुरावा दुसरा तिसरा कोणताही नसून त्या बाईचा नवरा आपल्या जाळ्यात सापडलाय. हे ऐकून मात्र ऋषिकेश बोलतो, हो पण ती बाई तिचा नवरा मानायलाच तयार नाही, ती म्हणते की मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवेच आहे. हे ऐकून जानकी बोलते, ऋषिकेश हा सगळा रचलेला प्लॅन आहे, सगळं काही रचलेल्या प्लॅननुसारच होतंय ऋषिकेश, प्लीज समजून घ्या. तेव्हा ऋषिकेश बोलतो, मला सगळं काही कळतंय, पण एक गोष्ट मात्र तू लक्षात घे, जे काही घडतंय त्याला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि प्लीज या गोष्टीचा नीट विचार कर. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी काही करून आपल्याला पुरावे सादर करावेच लागतील. इकडे आजी, सारंग, ऐश्वर्या बोलत असतात. त्यावेळेला जानकी तिथे येते आणि जानकी सारंगला बोलते, वा सारंग भाऊजी, खरंच मानलं पाहिजे, म्हणजे बायकोचा बैल म्हणून तुम्ही अगदी शोभताय. सारंग भाऊजी खरं सांगू का, तुम्ही जे काही बायकोचं ऐकताय ना ते चुकीचं ऐकताय. सारंग भाऊजी मला माहिती आहे तुमचं तुमच्या बायकोवरती खूप मनापासून प्रेम आहे, म्हणून तुम्ही तिच्या खातर काहीही करू शकता, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता. पण सारंग भाऊजी तुमचा राग माझ्यावरती आहे, तुम्हाला मला या घरातून बाहेर काढायचं आहे, पण तुमच्या आईचं काय, तिने काय केलंय? सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही. खरं सांगायचं तर तुम्ही तिच्या डोक्यावरती सवत आणून बसवलंय. अहो तुम्हाला कळतंय का त्या बाईच्या मनाची हालत काय झाली असेल ते? अहो विचारा ना, स्वतःच्या मनाला विचारा. इतके वर्ष आपल्या नवऱ्यासोबत संसार करणारी आणि अचानक त्याची पहिली बायको तिच्या डोळ्यासमोर तुम्ही हजर करता, तर कदाचित ती तर मनातून खूपच हल्लीच असेल ना. नाही, तुम्ही या गोष्टीचा विचार केला तर बरं होईल.
कारण तुमचं हे वागणं सारंग भाऊजी मला अजिबात पटलेलं नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, का सारंग भाऊजी तुमच्यावरती आरोप? मी तुमच्यावरती आरोप नाही करत आहे सारंग भाऊजी, तर तुम्हाला तुमच्या आईवरचं प्रेमाची जाणीव करून देते. तुम्हाला जर का तुमच्या आईच्या प्रेमाची जाणीव असेल तर तुम्ही असं वागणारच नाही. सारंग भाऊजी जरा तरी स्वतःच्या मनाचा विचार करा. तुम्ही जर का असं वागलाच नसतात तर कदाचित तुमच्या आईला आता खोलीमध्ये कोंडून घ्यायची गरज लागली नसती. बघितलं एकदा तरी तिच्याकडे, बघितल्यानंतर तरी बोला ना. मुळात मला या गोष्टीची खूपच त्रास होतोय. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच कळत नाही सारंग भाऊजी. स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागलात ते. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आपलं चुकतंय, ऐश्वर्या मी असं वागायला नको होतं, ऐश्वर्या खरंच आपलं चुकतंय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग गप्प बसा, आपलं काही चुकत नाही आहे. आणि सारंग तुम्हाला जर का या जानकीचं ऐकायचं असेल तर मग मी काहीच करू शकत नाही. प्लीज सारंग स्वतःच्या मनाला समजवा. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, प्लीज जरा समजून घे, मी जे काही बोलतोय ते चुकीचं नाही बोलत आहे ऐश्वर्या. काही झालं तरी मला आईला दुःखी नाही बघायचं. ऐश्वर्या मी सगळं काही सहन करेन, पण मी माझ्या आईला दुःखी नाही बघू शकत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं सारंग, पुरे झालं, सारखं आपलं तेच तेच बोलू नका. सारंग तुमच्या आईने सुद्धा मला काही खूप त्रास दिलाय हे तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो माहिती आहे, पण त्यासाठी तुम्ही जे वागताय ते योग्य नाही आहे. प्लीज ऐश्वर्या हे सगळं थांबवा. तेव्हा लगेच जानकी आजीला बोलते, काय हो आजी तुम्हाला सुद्धा काहीच नाही वाटलं स्वतःच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करताना? हेरवी मात्र तुम्ही स्वतःच्या मुलीला समजवत असता, जानकीपासून लांब राहा, जानकीपासून जरा लांब राहिलीस तर सगळं काही नीट होईल, पण नाही. आता जर का तुमच्या मुलीचं आयुष्यच या बाईने धोक्यात आणलंय तर तुम्हाला सांगावंसं वाटत नाही का सर्वांना की हे सर्व या ऐश्वर्याने केलंय म्हणून? जर का तुम्ही सांगितलं तर कदाचित सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरते आणि ती मोठ्याने बोलते, बोला, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे सारंग भाऊजी, आता तरी स्वतःच्या मनाचं जरा ऐका.
कारण तुम्ही जर का स्वतःच्या मनाचं ऐकलं ना तर कदाचित बरं होईल, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा जे काही तुमच्या समोर आहे ते आहे आणि मी आता या गोष्टीचा विचारच करत नाही आहे. मला तर आता एकच गोष्ट कळून चुकली ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी मात्र शांत बसणार नाही. एवढं सगळं मी करून आणलंय तेच काही उगाचच. मी किती कष्ट घेतले तुम्हाला तर माहितीच आहेत ना. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्हाला माझी एक गोष्ट ऐकावी लागेल आणि ऐश्वर्या तुम्ही जर का ती माझी गोष्ट ऐकली नाही तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुमचा हा राग आहे ना तो तुमच्या जवळच ठेवा आणि माझ्या आईला मात्र यातून मोकळं करा. ऐश्वर्या प्लीज मी जे काही म्हणतोय ते ऐका. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग मी तुमच्यासाठी काहीही करेन पण ही गोष्ट मात्र नाही, कारण ही गोष्ट केली तर माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणीच फिरेल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ठीक आहे ऐश्वर्या, मी स्वतः करेन ही गोष्ट, पण मी माझ्या आईला कोणताही त्रास होऊ देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग स्वतःच्या आईसाठी तरी ऐश्वर्याच्या न कळत त्या बाईला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.